तुम्ही भाग्यशाली आहात. आणि मग त्याचबरोबर जावेदभाई येरोळेसारख्या मित्रांचं आमच्या सगळ्यांचं प्रेम तुम्हा सगळ्यावर आहे, तुमच्यावर आहे. म्हणून अनेकाचे वाढदिवस होतात जातात, परंतु वाजिदभाईच्या माध्यमातून हा जो क्षण आहे हा सोनेरी क्षण मी म्हणतो. आणि बघा, अजित भैया बेळकोणे आपल्या शिवशेजारच्या विळेगाव आणि देवणी काय, जसं पाटील साहेब छोटी देवणी आणि देवणी काय, तर अशा पद्धतीने देवणीचा एक भाग असलेलं विळेगाव आणि तिथं जन्माला आलेले आणि त्यांचे वडील म्हणजे आपल्या या भागातले मोठे काँग्रेसचे नेते होते, त्यांचे ते सुपुत्र आहेत. आणि भैया, आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून असतात, तर तुम्ही असंच सदैव आमच्यावर लक्ष ठेवत जा. झाड फिरे आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. म्हणून देवणी शहर आणि तालुका तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहत असतो. तुम्ही सगळ्यांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. म्हणून असंच वेळोवेळी काय व्यापारी बांधवाच्या काही अडचणी असतील, कार्यकर्त्याच्या काही अडचणी आहेत का, कर्मचाऱ्याच्या काही अडचणी आहेत का, सरकारी दवाखान्यात डॉक्टर राहतो का संध्याकाळी, 8 दिवसाला कोणी डॉक्टर येतो का, रोजचा डॉक्टर हा सही करून सिस्टरला जोडून पळून जातो का, अशा काही गोष्टी तालुक्याच्या बाबतीमध्ये आहेत.
रेकॉर्डिंग चालू आहे का ना बघ रे. चालू आहे. दुसऱ्याच मोबाईल रेकॉर्डिंग चालू आहे का?
आणि मग आपले तहसीलदार साहेब तर तहसीलमध्ये खूप चांगलं काम आहे, तिकडे आहेत गिरधरराव वगैरे. आता पंचायत समितीला आपल्या BDO नाहीत, प्रभारी BDO आहेत आणि ते अकेले साहेबांना निलंगा आहे. आणि मग आपल्याकडे त्याचबरोबर शिक्षण विभागाला रिक्त पद आहे, सगळे आपल्याकडे रिक्त पद आहे. याचा पाठपुरावा करून जरी सरकार कुणाचंही असेल तर तुमच्या माध्यमातून जे आपले लोकप्रतिनिधी आहेत यांच्या माध्यमातून जसं आपण सगळ्यांनी मिळून पाणी पुरवठ्याचं निकाली लावलं, 35 ते 42 कोटी रुपये आपल्या देवणी शहराच्या पाणी पुरवठ्याला आले, मंजूर झाले, पैसे आले, काम सुद्धा सुरुवात झालं. म्हणून आपल्याला आरोचं पाणी आता देवणीवासियाला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून मिळालेलं आहे. म्हणून अशा काही छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की बाबा एखादा अतिक्रमण आता उदगीरला उठवलं की इथे उठवायला जातं, तर अतिक्रम उठू नये ह्या मताचा मी नाही, परंतु जे काही गोरगरीब छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांनी कुठं जाऊन व्यापार करायचे होते, तर अगोदर आपलीच नगरपंचायत आहे, आता त्यांची सोय कुठंतरी करून शेख भाई ही प्रक्रिया भविष्यामध्ये राबवीत असलं तर राबवावं. म्हणून बऱ्याचशा काही आमच्या अपेक्षा तुमच्याकडनं आहेत. आम्ही तुमच्याकडं भावी उदंड आयुष्यासाठी जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. तुमचं असंच व्यक्तिमत्व भरत राहावं आणि वाजिद भाईचं दुकान असंच मोठं होत राहावं.
इथं तर आहेच आहे, निलंगा रोडलाही पाहिलो त्यांना, इथं काय तर इथं आपलं मॅस हे सुद्धा एवढं मोठं विनायक सावकारने त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि अतिशय हे मित्र आमचे त्यांच्या इथं दुकानात काम करणारे, सकाळी जाऊन पहाटे तर बाहेर जातात ते गावोगावी आणि व्यापार करून अतिशय गुणागोविंदन राहत असतात. म्हणून तुम्ही या सगळ्या व्यापाऱ्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. कुठं 60,000 दुकानाचं चार पत्राला कुणी घेत असेल तो त्याचा वय प्रश्न आहे, परंतु त्याच्या अडीअडचणी थोडंसं आपल्या माध्यमातून काही बँकेचं, जिल्हा बँकेचं काही कर्ज छोट्या मोठ्या व्यवसायाला जर मिळत असेल कमी व्याजदरानं, तर ते पुरवठा काही आपल्या व्यापाऱ्याला आपण करावं आपल्या माध्यमातून. आणि आपलं तर शैक्षणिक क्षेत्रात काम आहेच, आदरणीय वेळेगावकर मामाने तयार करून ठेवलेलं सगळं शैक्षणिक वातावरण, राजकीय वातावरण आहे, तोच वारसा आपण असंच पुढं घेत जा. आणि हे कार्यालय इथं कुठं करता आलं तर बघा भाऊ, तालुका काँग्रेस तुमची बैठक तुम्ही नेहमी राहता, आमची भेटीगाठी होतात, परंतु एखादी छोटंसं कार्यालय जर तुमचं करता आलं आणि तुम्ही जर एका तासभर इथं वेळ दिला तर अतिशय चांगलं एक कमिटमेंट ज्याला आपण म्हणू. सगळे आपले आहेतच कार्यकर्ते या ठिकाणी. आदरणीय राणा तर 24 तास आपल्या सेवेमध्ये आहे, सरपंच साहेब आहेत, जावेद भाई तर सबका साथ सबका विकास, कोणाच्याही मदतीला धावून जाणारे आमचे मित्र आहेत. म्हणून अधिक न बोलता या ठिकाणी मी अजित भाईच्या वतीनं, त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीनं, सर्व उपस्थित आणि देवणी वासियांच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा मी भावना सगळ्यांच्या वतीने व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता यानंतर वाजिद भाई राणा आहेत, जावेद भाई उपस्थित आहेत, पांचाळ सर आहेत.